मी लीना तुम्हा सर्वांचे ANNAPURNTVA KITCHENमध्ये स्वागत करत आहे. आज मी संक्रांती स्पेशल तीळ आणि खव्याची पोळी कशी बनवायची आहे ते आपण पाहूया. तर तुम्ही पाहू शकताय मस्त, हे पहा अशा पद्धतीने अगदी सगळं सारण पण छान असं मोकळं झालेलं आहे आणि अशी खुसखुशीत आपण आता तीळ आणि खव्याची पोळी बनवूया. तर आता कणिक मळायसाठी मी हे गव्हाचं पीठ घेतलंय, तर ह्या प्रमाणात दोन बाउल घेतलेले आणि आता त्यासाठी दोन टेबलस्पून बारीक रवा घेतलेला आहे. तो रवा मी आता याच्यात मिक्स करते आणि दोन टेबलस्पून हे हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. ह्याच्याने पोळी खुसखुशीत होती, तर डाळीचं पीठ अवश्य घाला. आणि हा मैदा आहे, तर मैदा पण हा दोन टेबलस्पून आता याच्यात घालतीये. काय असतं, गव्हाची कणिक आणि मैदा याचं कॉम्बिनेशन जर केलं तर पोळी अशी चिवट होत नाही, तर छान अशी खुसखुशीत होती. म्हणून मैदा पण घालायचा आणि डाळीचं पीठ पण घालायचं आणि रवा पण घालायचा. आणि आता चवीनुसार मीठ घालते. तर आता हे गाईचं तूप घेतलंय दोन टेबलस्पून, तर आता मी याच्यातलं अर्धा म्हणजे एक टेबलस्पून मी याच्यात घालतेय. तर हे मोहन म्हणून आपण याच्यात घालायचंय, त्याच्याने पोळी छान अशी नरम होते. आणि आता हे बाकीचं आपण वरतून लावूया. आणि आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचंय. तर आता हे मीडियम टेम्परेचरवरचं पाणी घेतलंय आणि आता हे भिजवून घ्यायचंय. तर थोडं थोडं पाणी घाला. तर आता हे जे तूप आहे ते मी याच्यावर घातलंय आणि त्या तूप लावून असं छान मळून घ्यायचंय आता. आणि पुरणाची आपण जशी कणिक मळतो ना तशा टाईपमध्येच आता ही अशी कणिक मळून घेतली. तर छान अशी आपली आता कणिक मस्त मळून झालेली आहे. आता ही दहा ते पंधरा मिनिटं आता याला रेस्ट करूया, म्हणजे छान भिजली की पोळी छान फुलती. तर पोळीच्या आत जे आपण मटेरियल भरणार आहे म्हणजे आता ते सारण तयार करायचं आहे, त्यासाठी आता हे तीळ घेतलेले आहे. तर तीळ हे गावरान होते आणि छान असे लालसर भाजून घेतले आणि त्याची छान अशी पावडर तयार करून घेतली. तर हा गूळ ऑर्गेनिक घेतलेला आहे आणि ऑर्गेनिक गुळाने काय होतं, पोळी अशी छान अशी मोकळी आणि छान अशी खुसखुशीत लागते. तर चिक्कीचा गूळ वापरला तर थोडीशी चिवट होती, कारण चिक्कीचा गूळ असा थोडा जास्त गोड असतो, त्यासाठी तुम्ही ऑर्गेनिक शक्यतो वापरा किंवा मग मार्केटमध्ये जो पिवळ्या कलरचा गूळ येतो तो वापरला तरी चालू शकतो. आणि खवा घेतलाय मी एक वाटीभर आणि खवा पण हा छान असा लालसर भाजून घेणार आहे आणि जायफळ. आता गॅसवर पॅन ठेवलाय आणि मीडियम गॅस करा. आता हा खवा आपण भाजून घेणार आहे. छान असा लाल होईपर्यंत आता याला भाजायचं आहे.
तर आता अशा पद्धतीने आपण छान असा लालसर खवा भाजून घेतलेला आहे. आता ह्या स्टेपवर मी याच्यामध्ये गूळ घालते. तर एक वाटी खवा होता तर अर्धी वाटी गूळ घातलेला आहे आणि एक वाटी तिळाचा कूट घातला आहे. तर आता हे सगळं मिक्स करायचं आहे, छान असं परतून घ्यायचं आहे. तर गूळ चांगला असा मेल्ट होऊन द्या आणि थोडंसं असं कोरडं होईपर्यंत त्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे थोडंसं असं घट्टसर व्हायला लागलेलं आहे. तर आता ह्या स्टेपवर मी हे डाळीचं पीठ दोन टेबलस्पून भाजून घेतलेले आहे, तर ते पण हे घालते. बाइंडिंगसाठी हे पण छान आहे. तर नाही वापरलं तरी ऑप्शनली आहे, तुम्ही वापरू शकता किंवा नाही वापरलं तरी चालतं. आता हे सगळं असं मिक्स करून घेते. आता मी याच्यात जायफळ पूड घालते. गुळाच्या पदार्थामध्ये जायफळ टाकलेला खूप छान चव लागते. तुम्ही इलायची पण वापरू शकता, पण जायफळ मी शक्यतो वापरते. तर आता हे सगळं आता छान असं मिक्स झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकताय अशी कन्सिस्टन्सी ठेवा, म्हणजे आता आपल्याला पोळी लाटता येईल. आणि आता हे थंड होऊ द्यायचं आहे एक दहा ते पंधरा मिनिटं. आता पंधरा ते वीस मिनिटं झाले, कणिक छान आपली भिजली आहे आणि सारण पण आपलं बनवून झालेलं आहे. तर आता आपण पोळी लाटून घेऊया. आता आपला पोळीपेक्षा थोडा उंडा कमी घेतला आहे मी आणि आता छान अशी मस्त कणिक भिजली आहे. तर पोळी लाटूया. आता साध्या पोळीला लाटताना आपण तेल तूप लावतो, तसं काही लावायची आवश्यकता नाही याच्या आतमध्ये. तर जशी पुरणाच्या पोळीचा उंडा आपण भरतो त्या टाईपमध्येच आता तीळ आणि खव्याचं जे आपण सारण बनवलं आहे ते आता याच्यामध्ये आपण भरून घ्यायचं आहे आणि तशाच पद्धतीने आपण असा उंडा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ते पॅक करायचं आहे आणि वरचं असं थोडंसं मटेरियल काढून घ्यायचं आहे आणि असं फोल्ड करत असं प्रेस करायचं आहे आणि अलगद अलगद आता अशी आपण लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकताय मस्त आपलं तीळ आणि खव्याचं सारण पूर्ण असं पोळीच्या या साईडमध्ये पूर्ण असं मिक्स झालेलं आहे, म्हणजे शेवटपर्यंत पोहोचलेलं आहे. तर आता अशी पोळी आपण अलगद अलगद लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इतकी थिकनेस ठेवायची आहे आणि अशी लाटून झालेली आहे. सगळीकडे एकसारखं सारण लागले आहे. तर आता आपण याला भाजून घेऊया. गॅसवर पॅन ठेवलाय, आता मी पोळी भाजून घेते. मीडियम गॅस करा, कारण गूळ असल्यामुळं बारीक गॅसवरच शक्यतो खव्याची पोळी भाजून घ्यायची आहे. आता एक साईडनी आपली पोळी भाजत आली आहे. आता अशी आपण पलटी करून घेऊया. मस्त छान अशी सगळीकडनं एकसारखी आता भाजून घ्यायची आहे. मीडियम गॅस करून घ्यायचा आहे.
आता बटर किंवा तूप, गावरान तूप तुम्ही काही वापरू शकता आणि असं मस्त त्याला खमंग भाजून घ्यायची आहे. छान अशी मस्त खमंग भाजली आहे आणि सुगंध पण छान आलाय, मस्त एकदम. आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने संक्रांती स्पेशल तीळ आणि खव्याची पोळी खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि ANNAPURNTVA KITCHENला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.